अनैतिक संबंधातून प्रियकराच्या खुनाच्या गुन्ह्यात महीला आरोपीची निर्दोष मुक्तता. अनैतिक संबंधातून प्रियकराचा खून केल्याच्या गुन्ह्यातील महिला आरोपीची अतिरिक्त सत्र न्यायाधीश DV Kashyap यांनी सबळ पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि या प्रकरणी आरोपी आणि मयत यांच्यामध्ये अनैतिक संबंध होते आणि त्यातील वादातून आरोपी महिलेने प्रियकराचा खून केल्याच्या आरोपाखाली शिरूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली होती. आणि या गुन्ह्याचा तपास करून शिरूर पोलिसांनी आरोपी विरुद्ध IPC 302 कलमाखाली जिल्हा व सत्र न्यायालय आरोपपत्र दाखल केले होते. आणि या प्रकरणात आरोपी आणि च्या वतीने ॲड गिरीश पाटील यांच्या बाजूने कोर्टात मांडली होती. आणि या प्रकरणी सरकारी पक्षाचा केसप्रमाणे आरोपी व मयत यांचे अनैतिक संबंध होते. या घटनेच्या दिवशी मयत हा आरोपीच्या घरी मुक्कामाला आला असता रात्रीच्या वेळी आरोपीने भांडणातून प्रियकराचा खून केला असा आरोप सरकारी पक्षाने आरोपी विरुद्ध केला होता. आणि आरोपीच्या वतीने युक्तिवाद करताना आरोपीच्या वकिलांनी सहकारी पक्षाच्या घटनेचे नेमके विरुद्ध करू शकला नाही आणि घटनास्थळ आणि पंचनामाबाबत शंका निर्माण करणारा पुरावा कोर्टासमोर आला आणि तसेच घटनास्थळी महत्त्वाच्या पुराव्याबाबत छेडछाड होईल अशा परिस्थिती होती आणि पोलिसांनी याबाबत योग्य ती काळजी घेतली नाही. ज्या ज्या घरात घटना घडली असल्याने आरोपपत्र होते त्या घराशेजारील कोणतीही घटना प्रत्यक्ष आणि पाहिली किंवा आवाज ऐकला नाही असाही साक्षीदार तपासात आढळून आला नाही. ह्या गुन्ह्यातील पोलिसांची अटक ही संशयास्पद आहे अशी या परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे आरोपीला शिक्षा करणे योग्य नसल्याने आरोपीच्या वकिलांनी केला आणि ॲडव्होकेट गिरीश पाटील यांच्या युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरून खुनाच्या खटल्यातील महिला आरोपीला सबळ पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्तता केली. आणि या प्रकरणी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट गिरीश पाटील आणि ॲडव्होकेट अमोल जगताप यांनी कामकाज पाहिले.